तर यावर भाजपा प्रवक्ता Ram Kulkarni यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचे लोक संविधान संपविणार, संविधान संपवून टाकणार अशा प्रकारचा नरेटिव्ह आमच्या विरोधामध्ये प्रस्थापित केला आणि लोकांची दिशाभूल केली. काल राहुल गांधी अमेरिकेत गेले, एका विद्यापीठामध्ये जाहीरपणे बोलताना सांगितलं की भारतामध्ये आरक्षणच आम्ही रद्द करून टाकू. वास्तविक पाहता सरळ सरळ हा सामाजिकदृष्ट्या त्यांचा मूर्खपणाच आहे, पण या निमित्ताने काँग्रेसचा चेहरा समोर आलाय की काँग्रेसच्या मनामध्ये वंचित, उपेक्षित, दलित यांच्याविषयी कशा प्रकारचा भाव आहे. बाहेरच्या देशात गेल्याच्या नंतर भारताविरोधात भूमिका घ्यायची, भारताच्या व्यवस्थेविरोधात बोलायचं, हा तर राहुल गांधीचा छंदच आहे, हा त्यांचा मूळ अजेंडाच आहे. पण मला या निमित्ताने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांना सवाल करायचा आहे की राहुल गांधींना आरक्षण संपवण्याची भाषा केली, याच्याशी तुम्ही सहमत आहेत का? आता तुम्हाला गरिबाच्या कळवळाविषयी बोलायचा मुळाच नैतिक अधिकार नाही, हे लक्षात घ्या. कसं आहे?
तर राहुल गांधी यांनी अमेरिकेतील कार्यक्रमात हे विधान केलंय. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं राहुल गांधींनी म्हटलंय. यावरून आता वाद चांगलाच उफाळलाय. राहुल गांधी यांच्यावर आता टीका होऊ लागली आहे. एकीकडे राज्यात, देशात इंडिया आघाडी असेल किंवा मविआ आरक्षणाची बाजू घेऊन बोलतात, मात्र दुसरीकडे राहुल गांधी यांनी हे वक्तव्य केलं. तर अमेरिकेतील कार्यक्रमामध्ये राहुल गांधी यांनी काय विधान केलं होतं, आरक्षणासंदर्भात त्यांनी काय म्हटलेलं आहे, पाहूयात.
We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place.